नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. Bageshwar धाम येथे आयोजित कार्यक्रमात पंतप्रधान मोदींची विरोधकांवर टीका. संमेलनाला सरकारचा निधी म्हणजे साहित्यिकांवर उपकार नव्हे, अजित पवार यांचं वक्तव्य. खासदार प्रफुल पटेल यांच्या नावाने मुंबईतील सीएला 1.5 कोटी रुपयांचा गंडा. आणि छावा करमुक्तीवरून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आक्रमक. नमस्कार, मी इंदिरा, बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. धार्मिक परंपरांची खिल्ली उडवणारे लोक समाजात फूट पाडण्याचे काम करतात, असे लोक गुलामगिरी प्रवृत्तीचे असल्याची टीका पंतप्रधान मोदींनी विरोधी पक्षावर केली आहे. धार्मिक परंपरांची खिल्ली उडवल्यावरून त्यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतलाय. मध्य प्रदेशातील छत्तरपूर येथील बागेश्वर धाम येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रसंगी बागेश्वर धामचे प्रमुख धीरेंद्र शास्त्रीही उपस्थित होते. साहित्य संमेलनाला शासनाकडून दिला जाणारा निधी म्हणजे साहित्यिकांवर उपकार नव्हे. पूर्वी देखील साहित्यिक कलावंतांना राजाश्रय दिला जात असे. लेखकांना स्वाभिमानाने सन्मानाने साहित्य सेवा करता यावी यासाठी हा निधी दिला जात असल्याचे स्पष्टीकरण उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलंय. 98व्या साहित्य संमेलनाच्या समारोपावेळी ते काल बोलत होते. साहित्य संमेलनातील राजकारण्यांच्या वावरावर टीका केली जाते, पण राज्यकर्ते आणि कलावंत यांच्या संबंधांची परंपरा जुनी असून राजाश्रयामुळे कला शिखरावर पोहोचल्याचं मत पवारांनी यावेळी मांडलंय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार प्रफुल पटेल यांच्या नावाने मध्य मुंबईतील एका सीएला तब्बल 1.5 कोटी रुपयांचा गंडा घालण्यात आल्याचं समोर आलंय. त्यांच्या परिचयातील व्यक्तीच्या 100 पेक्षा अधिक कंपन्या असून या कंपन्यांचे काम मिळवून देतो असं सांगत सीएला फसवण्यात आलं. या प्रकरणी सीएने केलेल्या तक्रारीवरून अक्रम सत्तार या व्यक्तीच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मी काँग्रेसतर्फे छावा हा चित्रपट करमुक्त करण्याची विनंती शासनाला केली होती, पण त्यावर काही झालं नाही, कारण सावरकर, गोळवलकर गुरुजी आणि चिटणीस यांनी लिहिलेल्या बखरीत मोठ्या प्रमाणावर संभाजीराजे यांची बदनामी करण्यात आली आहे. या बदनामीचे समर्थन म्हणून देवेंद्र फडणवीस हा चित्रपट करमुक्त करत नाहीयेत असा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. अमेरिकेतून आलेल्या भारतीय स्थलांतरितांची चौथी तुकडी रविवारी भारतात पोहोचली. त्यांना अमेरिकेतून पनामाला हद्दपार करण्यात आलं असून तिथून त्यांना नागरी विमानाने भारतात पाठवण्यात आलं. मिळालेल्या माहितीनुसार या 12 लोकांपैकी 4 जण पंजाबचे, 3 उत्तर प्रदेश आणि 3 जण हरियाणाचे असल्याचं सांगितलं जात आहे. आतापर्यंत 4 बॅचमध्ये 344 अनिवासी भारतीय अमेरिकेतून परतले. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोलूक महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे.
हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशाचे जतन व्हावे यासाठी आता राज्य शासनाने पुढाकार घेतलाय. महाराजांच्या बारागड किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज कमिटीकडून जागतिक वारसा दर्जा मिळावा यासाठी सांस्कृतिक विभाग मंत्री आशिष शेलार यांनी शिष्टमंडळांसह युनेस्कोमधील भारताचे राजदूत विशाल शर्मा यांची पॅरिसमध्ये भेट घेतली आहे. त्यानंतर झालेल्या घडामोडीत केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या प्रयत्नाने शिवछत्रपतींच्या बारागड किल्ल्यांचे जागतिक वारसामध्ये नामांकन झाल्याची माहिती मंत्री आशिष शेलार यांनी दिली आहे. या किल्ल्यांमध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी आणि तमिळनाडूमधील जिंजी किल्ला यांचा समावेश आहे. विदर्भातील सार्वजनिक ग्रंथालयांची अवस्था सध्या अत्यंत वाईट असून तुजपुंजे अनुदान, ग्रंथपालांना अल्प मानधन अशा अवस्थेत हा गाडा रेटण्यासाठी ग्रंथालय संस्था कसरत करतायत. त्यांची हाक सरकारने संमेलनातून ऐकावी अशी अपेक्षा विदर्भ सार्वजनिक ग्रंथालय परिषदेच्या भंडारा जिल्हा शाखेने पत्रकार परिषदेतून व्यक्त केली आहे. तुटपुंज्या अनुदानात वाचन संस्कृती समृद्ध कशी होईल याचा विचार सरकारने करावा अशी मागणी देखील करण्यात आली आहे. भंडाऱ्याच्या अनेक तालुक्यातील ग्रामपंचायतीत ग्रामसेवकाचे पद रिक्त असून ग्रामसेवक नसलेल्या ग्रामपंचायतींची विशेष ग्रामसभा घेण्याची जबाबदारी शिक्षकांनी पार पाडली आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 मधील लाभार्थ्यांना ग्रामपंचायत स्तरावर मंजुरी प्रमाणपत्र वितरणाचा कार्यक्रम घेण्यात आला. अनेक ग्रामपंचायतींच्या विशेष ग्रामसभेची जबाबदारी जिल्हा परिषद प्राथमिक शाळांच्या मुख्याध्यापकांवर देण्यात आली होती. त्यांनी ती यशस्वीरित्या पार पाडल्याचं पाहायला मिळालं.
ग्रामसभा, विशेष ग्रामसभामध्ये विशेष अधिकार मला प्राप्त झालेले आहेत. आज सकाळची शाळा होती आमची. सकाळपासून मी शाळेत आलो, विद्यार्थ्यांना शिकवलं. त्याच्यानंतर आज या 1 वाजेपासून या ग्रामसभेला मी उपस्थित आहे. आज आमच्या शिक्षकांना भरपूर अशैक्षणिक कामे करावी लागत आहेत. त्यातलाच हा एक भर पडला असं म्हणायला हरकत नाही. पण बरं झालं, आज सुट्टी म्हणजे 1 वाजता सुट्टी झाली आमच्या विद्यार्थ्यांची आणि त्यानंतर ही ग्रामसभा होती. त्याच्यामुळे या ग्रामसभेमध्ये विद्यार्थ्यांच्या कुठलाच नुकसान झालं नाही. पण अशा अनेक शैक्षणिक कामावर आमचे शिक्षक संघटना नेहमी राज्य शासनाला बोलत असतो. आताच्या शासनाने संच मान्यताचे निकष चेंज केले आहेत. त्याच्यामध्ये विद्यार्थी पटसंख्या पूर्वी 61 विद्यार्थ्यावर 3 शिक्षक असायचे, आता 76 विद्यार्थ्यावर तिसरा शिक्षक मिळेल अशी संच मान्यता करण्यात आलेली आहे. पूर्वी 20 विद्यार्थ्यांवर 2 शिक्षक असायचे, त्याच्यामध्ये पण संच मान्यतेमध्ये बदल करण्यात आलेला आहे. असे अनेक राज्य शासन शिक्षकांवर एक अन्याय प्रकारची गोष्ट करत आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाने आमच्या शिक्षकांना विद्यार्थ्यांना फक्त शिकवू द्यावे. आम्ही विद्यार्थ्यांकरिता आहोत, विद्यार्थी आमचे दैवत आहेत. आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कामाकरिता धडपडत असतो. या अशैक्षणिक कामामुळे आम्ही कुठंतरी विद्यार्थ्यांपासून
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोंदिया रेल्वे स्थानकावर फलाट क्रमांक 4 वर गोंडवाना एक्सप्रेसमध्ये चढण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या एका महिलेचा तोल जाऊन ती बोगीतून खाली पडत होती. यावेळी तिथे उपस्थित असणाऱ्या RPF जवानाने प्रसंगावधान दाखवत तिला आधार दिल्याने अपघात टळलाय. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून त्या जवानाचे सर्वत्र कौतुक होते. जामखेड बीड रोडवर नवले पेट्रोल पंपाजवळ आज पहाटे 4 वाजता चालत्या कारला आग लागल्याने एकच खळबळ उडाली आहे. या अपघातात दोघांचा आगीत होरपळून मृत्यू झाला असून यातील एक जण पोलीस अधिकारी असल्याची माहिती समोर आली आहे. दोघेही जामखेडचे रहिवासी असून बीडकडून जामखेडला येत असताना हा अपघात झालाय. नैसर्गिक संसाधनांच्या दस्तऐवजीकरणासाठी लोकसहभाग वाढावा यासाठी लोक जैवविविधता नोंदवही हे पुस्तक ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर माधव गाडगीळ आणि डॉक्टर विजय एदलाबादकर यांनी लिहिलं असून या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा वनराई संस्थेत मंगळवारी संध्याकाळी पार पडणार आहे. मोजक्या स्थानिक स्वराज्य संस्थांचे अपवाद वगळता बहुतांश ठिकाणी लोक जैवविविधता नोंदवही बाबत फारसे समाधानकारक चित्र आढळत नाही. म्हणूनच या संदर्भात सर्व स्तरांमध्ये लोकशिक्षण घडवून आणण्यासाठी मार्गदर्शनपर पुस्तकाची निर्मिती करण्यात आली असून जैवविविधतेची यादी कशी करता येऊ शकते याबद्दल हे एक दिशादर्शक पुस्तक असल्याचं वनराई संस्थेच्या वतीनं सांगण्यात आलंय. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.